सध्या अनेक कलाकार लग्नबंधनात अडकतायत. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री हेमल इंगळे, कौमुदी वलोकर, अभिषेक गावकर, रेश्मा शिंदे, किरण गायकवाड, शाल्व गिंजावडेकर या कलाकारांनी लग्नगाठ बांधली आहे. तर आता लवकरच अभिनेत्री shivani sonar आणि अभिनेता ambar ganpule लग्नबंधनात अडकतायत. सध्या त्यांच्या लग्नाआधीच्या विधींनाही सुरुवात झाली आहे. शिवानीने नुकतंच या विधींचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. शिवानीची अष्टवर पूजा पार पडली असून यात तिने सुंदर अशी लाल रंगाची साडी नेसली आहे. सोबतच मुंडावळ्या सुद्धा बांधल्या आहेत. तर शिवानीने एक व्हिडिओ सुद्धा शेअर केला आहे. यात शिवानी सर्वांसोबत मिळून डान्स सुद्धा करताना दिसतेय.
मन गुनगुनी र गान गात जाई, अन रुजवुनी र स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीव आभाळात र,
तर नुकतंच या दोघांचं प्री वेडिंग शूटही पार पडलं. याचे काही फोटोज आणि व्हिडिओज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत.
आभाळात र. मव अन तुव जीना चल साथीन, तुया साथीन, तुया साथीन.
उजळून जात काळजाची वात, ध्यास तू वास मैर. रुनु झुनु वाज मनामध्ये आज, तूच माई वाट पुढार. फुलातून जाई परागाची राई, बेलगुनी भावऱ्याला
हाय फुलाचा जसा जीव भवऱ्यात र, मव अन तुव जीना चल साथीना,
तुया साथीन,
तुया साथीना, तुया साथीना.
साथीन.
शिवानी अंबरच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.